आज आषाढी एकादशी निमित्तानं शिर्डी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात रुद्रा फाउंडेशन प्रणित स्वर्गीय भाऊसाहेब सखाराम पाटील गोंदकर चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी यांच्या वतीने समस्त गोंदकर पाटील परिवाराच्या वतीने आषाढी एकादशी निमित्तानं खिचडी व फळांचा महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडलाय. माजी नगरसेवक रमेशभाऊ गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर, केशवआप्पा गोंदकर, सुनील गोंदकर, दीपक गोंदकर आदींच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतलाय. यावेळी ज्यांना श्री क्षेत्र पंढरपूर येथे जाणे शक्य होत नाही असे पंचक्रोशीतील भाविक आषाढी एकादशी निमित्तानं शिर्डीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात येऊन मनोभावे दर्शन घेऊन खिचडी व फळांच्या महाप्रसादाचा आनंद घेत असल्याचं समाधान गोंदकर कुटुंबाला मिळते. हे आमचे भाग्य आहे असं गोंदकर कुटुंबानं स्पष्ट केलंय.
ओम साईराम. सर्वप्रथम सर्वांना या आषाढी एकादशीच्या मी आमच्या गोंदकर पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर कणकरी रोड येथे आमचं साई रुद्रा फाउंडेशन तसेच भाऊसाहेब सखाराम भाऊसाहेब पाटील गोंदकर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी महाप्रसाद खिचडी व तसेच केळीचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे आपण हा उपक्रम या ठिकाणी घेत असतो. खरंच आज खूप आनंदाचा दिवस आहे. शाळेचे विद्यार्थी असतील, वयोवृद्ध लोक असतील, सर्वच या ठिकाणी शिर्डीचे ग्रामस्थ नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज एकादशी निमित्त शिर्डीला दर्शनाला इथे या मंदिरात येत असतात. साईबाबांचे आपण आरतीमध्ये म्हणतो, शिर्डी माझे पंढरपूर. ज्या लोकांना पंढरपूरला जाता येत नाही ते लोक या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात येऊन दर्शन घेत असतात. तर या ठिकाणी आज एकादशी निमित्त मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि असंच कार्य हे रुद्रा फाउंडेशन तसेच भाऊसाहेब सखाराम चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी नेहमीच होत राहो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. आणि
सालाबादप्रमाणे याही वर्षी स्वर्गवासी भाऊसाहेब सखाराम पाटील गोंदकर ट्रस्टच्या वतीने तसेच रुद्रा फाउंडेशनच्या वतीने सुमारे 101 किलो खिचडीचा वाटपाचा कार्यक्रम आमचे मार्गदर्शक रमेश भाऊ गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर तसेच किशोर भाऊसाहेब गोंदकर यांच्या वतीने गेल्या भरपूर वर्षापासून हा कार्यक्रम केला जातो. या कार्यक्रमासाठी शालेय दिंड्या असतील, वारकरी संप्रदायातील हे सर्व लोक असतील, तर या सर्वांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद याही वर्षी दिला आहे. तसेच वर्षामध्ये भरपूर असे सांस्कृतिक कार्यक्रमांना रुद्रा फाउंडेशन असतील, स्वर्गवासी भाऊसाहेब सखाराम पाटील गोंदकर ट्रस्टच्या वतीने भरपूर योगदान दिले जाते. तसेच आज आषाढी एकादशीनिमित्त रुद्रा फाउंडेशनच्या वतीने मी या सर्वांना शुभेच्छा देतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.